Bhandara जिल्ह्यातील प्राथमिक शिक्षक संघटनेच्या वतीनं जिल्हा परिषद समोर आंदोलन करण्यात आले. शिक्षकांचं वेतन थांबलेले तसंच शिक्षकांच्या अनेक मागण्या प्रलंबित असून शिक्षण विभाग याकडे लक्ष देत नसल्याचा आरोप शिक्षकांनी केला. Bhandara जिल्ह्यातील दोन बाजार समित्यांचं विभाजन होणार आहे. साकोली आणि मोहाडी या दोन बाजार समित्या आता नव्यानं अस्तित्वात येणार आहेत. त्यामुळे आता या तालुक्यातील शेतकऱ्यांना त्यांच्या शेतमालाच्या विक्रीसाठी स्थानिक पातळीवरच सक्षम आणि सुव्यवस्थित व्यवस्था मिळणार आहे. Bhandara सहकारी संस्थेच्या सचिवानं शेतकरी पुत्राला मारहाण केल्याचा प्रकार समोर आलाय. भंडाराच्या लाखणी तालुक्यातील ही धक्कादायक घटना आहे. पैशाच्या वादातून लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची माहिती मिळते. या प्रकरणी लाखनी पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. खासदार प्रशांत पडोळे यांनी भंडाऱ्यातील नवोदय विद्यालयाला अचानक भेट दिली. यावेळी त्यांनी स्वतः हातात झाडू घेऊन विद्यालय परिसरात स्वच्छता केली. नवोदय विद्यालयात पाण्याच्या अभावामुळे स्वच्छता करण्यात आली नाही.